बोल ना, बोल ना. बोल ना, आम्ही चाललो, बोल ना. बोल ना.
काय बंद करा.
बंद काय करा?
तुम्हीच बोला, तुम्हाला सवय बोलायची, बोला.
मी तर बोलणारच आहे.
सांगा. काय?
नमस्कार मित्रांनो, आता आहे आमच्या मुलांचा बड्डे. मुलांचे बड्डे निमित्त आम्ही त्यांना दर महिन्याला पैसे द्यायचो मी. मग त्यांच्या गल्ल्यामध्ये निघले 17,000 रुपये दोघांच्या मिळून. तर 17,000 रुपये निघाले तर त्यांना आता 5-6 हजार रुपये सायकल घ्यायची. आणि एक विमा आहे माझा त्यांचा हेल्थ, आपल्या ते विम्याचे पैसे पाहिजे, 25,000 रुपयाचा विमा आहे दरवर्षी. त्याकरता मी देत असतो, काय माझ्याजवळ पैसे राहत नाहीत. मी काय करत असतो तर त्यांना असे 500 1000 रुपये देत असतो त्यांना टाकायला. मग ते साचतात. आणि मग मी काय करतो, त्यांचा विमा असतो तर त्यांच्या बड्डेच्या दिवशी पॉलिसी, LIC policy, त्याला काही पैसे भरतो, त्यांचा बड्डे तर करतो त्या पैशामध्ये. असं माझं हे असतं. मग आम्ही आज चाललो आहे त्यांच्या बड्डेला कपडे वगैरे घ्यायचे, त्यांना माहितीच नाही. त्यांना म्हणा तुमचा बड्डेच करायचं नाही म्हणलं, ते काही काम सांगितलं ऐकत नाही मुलं आमचे, ते रगील झाले पण त्यांना काही सांगितलंच नाही. तर आता त्यांना बड्डेला सायकल घ्यायची आणि कपडे घ्यायचे, केक वगैरे. आमचं काय बड्डे छोटाच आहे, असं ते मोठा नाही, पण हो, केक सांगा कोणते कसं?
250 आणि 500 दोन.
ज्याचा बड्डे त्याला आनंद असतो, त्यामुळे लहान मुलांचा बड्डे आपल्याला साजरा करायचा आहे.
250 कोणता आहे?
आता आम्ही चाललो आहे नगरमध्ये, सायकल बघणार आहोत. आता आम्ही गाडी चालवतोय, चाललोय. हे बघा तुम्हाला.
इकडून दाखव.
आम्ही चाललोय रस्त्याने आता.
मम्मी पप्पा दोघांच्या.
आम्ही दोघं चाललोय चाललोय, पण हे काही बोलत नाही. बोल काय.
काय बोलू, मम्मी आणि पप्पा दोघांच्याच गप्पा.
मग आता कोण मम्मी पप्पा दुसरं कोण आणायचं? असं आम्ही चाललोय. लाज दिले बोलायला. तिला म्हणलं सगळे जगच व्हिडिओ बनवते, काय नाही लाजायचं. काय म्हणते ना आपले लोक येडे म्हणते, म्हणले तर म्हणले.
हम्म.
मग काय घ्यायचं, मग कसा केक घ्यायचा काय?
केकचं काय हो? सायकल घ्यायची, कपडे घ्यायचे.
सायकल घ्यायची बघ म्हणलं, घ्यायची सायकल घ्यायची.
त्याला केक नाही घेतला तरी चालेल, पण त्याला सायकल घ्यायची.
बघू आता आम्ही असं नियोजन आहे. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला काय ते सांगा आम्हाला कमेंटमध्ये. नाही नाही, पुढची.
कॅमेरा काय ओपन होईना? फ्रंट कॅमेरा.
बस.
गाणं म्हणा ना एखादं.
मी दाखवा.
तुमची तर लईच हवा आहे बाई. हा, गॉगलन बिगलन बायकोला घेतला का?
बायको लावायचं माहिती.
घेतला तर लावीन बायको पण.
ते काय पैसे नाही लावायला घ्यायला.
बस. हॅलो हॅलो,
नाही, मी कुठं फोटो आहे.
इकडून नका करू, थांब मी व्हॉट्सअप कॉल करते. इकडून नाही कॅमेरा ओपन होत. ठेवतो कट कर.
हो, किमती सांगा ना, कोणती कसं आहे?
250 आणि 500 दोनच आहे.
250 कोणता आहे?
हो, ऐका ना मला.
कोणता? ठेव दे.
हे कशावर लावायची?
केक वर वर.
खायचं आहे तुला? कोणते खाऊशी वाटते?
खाली काय प्लेट ठेवायचं सर.
घे खा. दमच निघाला का?
नाही नाही, आम्हाला नाही.
काय नसते तसं, काही नसते. तुम्ही बाबा काही लोक काही चार्ज काढते बस.
कर इकडे हर्षल. व्हिडिओ चालू केला सांगा फक्त मला.
इथं लावायचं. पेटवायची काय?
थांबा.
आता नाही ते. काय नाही, काय नाही ना, पण लय हल्ला हे बघ, इथून दिसतो.
पूजा करायची.
हर्षू, तू चक्कर मारून आली का?
हां,
नाही, मी करते.
कुणीकडून करायचं? इकडून का इकडून? अजिबात रडायचं नाही, तोंड वाकडं करायचं नाही.
कशाच करायची घ्यायची? उभं राहा.
त्याच्यामुळे एवढा उशीर झालाय. चार दुकानात बघितलं.
नाही दुखतायची का? मी त्याच्यात
येऊ दे.
आता घेऊन आजी, मग परवा पण नाही आणणार.
ईद आहे तर शाळेतच करायचं, गावात बिगावात कोण
आज घेतो, परवा पेपर आहे, मग अभ्यास नाही आलेला.
काय करायचं?
हम्म.
हाय आत्या इथं.
ताटात ठेव तसंच.
काय अडचण
बाजरीच तसंच.
नाही का?
ती काय
ते द्यावं लागत असत.
झाकण
खालो ना बाई. कानाची आले बाई 750 रुपयाची.
हा, तिथं स्टूल बांधा आजीला, ट्रॉली तिकडे ठेव.
ए माझ पण मस्त आहे. काकी बस गए.
हे मिठाचं आणले. हा.
काका, आग ही तो नहीं लग रही थी.
शाम हो गई और रसगुल्ले नहीं मिले. अब लक्ष्मी जी को किस तरह मनाऊं? घे ना.